नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सरसे स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी रिमझिम पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. काही भागात सकाळपासूनच रिमझिम पाऊस आपणाला दिसेल, तर काही भागात दुपारी दुपारच्या नंतर हलका रिमझिम पाऊस आपणाला दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम घाटात मुसळधार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. पुणे, सातारा या पश्चिम भागात सुद्धा आपणाला मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तर सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपणाला सकाळपासून हलक्या सरी रिमझिम पाऊस ठिकठिकाणी विरळ स्वरूपामध्ये दिसून येऊ शकतात. खूप मोठ्या प्रकारचा पाऊस सांगली सोलापूर जिल्ह्यामध्ये आज असण्याची शक्यता नाही, पण हलक्या सरी रिमझिम झडीवर झडी अशा प्रकारचा पाऊस आपणाला आज सांगली सोलापूर जिल्ह्यात दिसून येऊ शकतो. सांगली जिल्ह्याच्या कोल्हापूर लगतच्या भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाचा आज अंदाज दिसत आहे. तसेच सोलापूर, धाराशिव या जिल्ह्याच्या सीमेलगत आज आपणाला मध्यम हलकीशी झड अशा स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये आज आपणाला हलकीशी झड दिसून येईल. काही तालुक्यामध्ये अगदी सकाळपासून हे वातावरण असेल, दुपारच्या नंतर थोडंसं ऊन राहील, त्याच्यानंतर ऊन ढगाळ वातावरण अशा स्वरूपाचं आजचं वातावरण असेल. खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आज अनेक मॉडेल सोलापूर जिल्ह्यात, सांगली जिल्ह्यात दाखवत नाहीत. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आपणाला या पावसात वातावरण बनवून वाढ होताना दिसत आहे. स्थानिक वातावरण ज्या ठिकाणी चांगलं राहील त्या ठिकाणी आपणाला ज्या सरी येणाऱ्या आहेत त्याचा प्रभाव अधिक काळ दिसून येऊ शकतो. त्यासाठी स्थानिक वातावरण पोषक बनावं लागेल. अशा स्वरूपाचा हा आजचा अंदाज आपणाला दिसून येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.